मनुजांच्या हरी अवघ्या तापा प्रणती करुणा करीतो. प्रभुपाशी चल त्यजुनी पापा शरणागत तारकतो. प्रभुच्या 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 धरवंद्य पदा जगदोद्धारक गुरुराजाच्या न दुजा पथ मुक्तिपदा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील 53व्या अध्यायातील 11व्या वचनाच्या शेवटी म्हटले आहे, त्यांच्या अधर्माचा भार तो आपल्यावर घेईल. परमेश्वराने इस्रायलाला लावून दिलेल्या नियमानुसार पापार्पणासाठी दोन बकरे निवडले जात असत. पहिला बकरा त्यांची अशुद्धता व अपराधांसाठी प्रायश्चित्त म्हणून वधला जात असे, तर प्रमुख याजक आपले दोन्ही हात दुसऱ्या जिवंत बकऱ्याच्या मस्तकावर ठेवून इस्रायल लोकांची सर्व दुष्कर्मे व अपराध त्या बकऱ्याच्या शिरी ठेवत असे व त्या बकऱ्यास निर्जन प्रदेशात रानात दूर सोडून दिले जाई. ही कृती भविष्यात प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे घडून येणाऱ्या प्रायश्चित्ताचे दर्शक होते. त्याला जगाचे पापहरण करणारा देवाचा कोकरा यासाठीच म्हटले गेले की तो अखिल जगाच्या पापांचा भार वाहणारा होता. त्याने आमची पातके आपल्यावर घेतली व आमच्यापासून किती दूर नेली? स्तोत्रकर्ता 103 स्तोत्राच्या 12व्या वचनात लिहितो, पश्चिमेपासून पूर्व जितकी दूर आहे तितके त्याने आमचे अपराध आमच्यापासून दूर केले आहेत. पूर्व आणि पश्चिम या दोन विरुद्ध दिशा आहेत, त्या एकमेकींना कधीही मिळत नाहीत. परमेश्वर आमच्या पापांबद्दल म्हणतो, कारण त्यांच्या आणि तिच्या कृत्यांविषयी मी क्षमाशील होईन आणि त्यांची पापे मी यापुढे आठवणारच नाही. तो वचन देतो, मी आपल्याकरिता तुझे अपराध पुसून टाकीतो, मीच तो तुझी पातके स्मरत नाही. तो आमची पातके अशी काही दूर करीतो की ती पुन्हा डोळ्यांना दिसू नयेत व त्यांचे स्मरणही होऊ नये. आम्हालाही अशीच कायमची पापक्षमा हवी आहे का? आजच पश्चाताप करा व आपली पापे प्रभू येशू ख्रिस्तावर टाका. तो ती कायमची दूर करून तुम्हाला सार्वकालिक जीवन देईल. परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
पतिता ये चल सुचिवायाला प्रभु येशू पदास धरी. अघ सिंधू मधुनी तरायाला प्रभु येशू कृपास तरी.